केलेल्या कारवाई दर्शवत आहे कारवाई दर्शवत आहे.
शिफारशीला सरकारद्वारे केलेल्या आणि त्याचा इंग्रजी आणि हिंदी संस्करणच्या प्रती सभापटलावरती मांडण्यासाठी उभा आहे.
आणि त्याचा इंग्रजी आणि हिंदी संस्करणच्या प्रती सभापटलावरती मांडण्यासाठी उभा आहे.
माननीय विदेश मंत्रीजी, माननीय विदेश मंत्रीजी, मान्य अध्यक्ष महोदय, मान्य अध्यक्ष महोदय.
मी मी याच्या पुढे सगळ्या गोष्टी ह्या लोकसभेमध्ये येतील.
याच्या पुढे सगळ्या गोष्टी
ह्या लोकसभेमध्ये येतील.
भारताने भारताने त्यांना भारतात परत आणण्यात आले आहे.
त्यांना भारत
भारतात परत आणण्यात आले आहे. आमचे अमेरिकेसोबत चांगले अमेरिकेसोबत चांगले आणि त्या संबंधांसोबतच आणि त्या संबंधांसोबतच एक महत्त्वपूर्ण भूमिका असते महत्त्वपूर्ण भूमिका असते तेथील लोक एकमेकांच्या राष्ट्रात जातात एकमेकांच्या राष्ट्रात सभागृहाला मला सांगायचे आहे की हे एक आमची सामूहिक जबाबदारी आहे सामूहिक आणि ही सर्वांच्या हितार्थ आहे.
आमचे संबंध आहेत संबंध आहेत. एक की तेथील लोक जातात. सभागृहाला मला सांगायचे आहे की हे एक आमची
अवैध पद्धतीने हे जे लोक येतात आणि काही गैरकानूनी ज्या गैरकायदेशीर गतिविधी ह्या चालतात, जे आमचे नागरिक काय गैरकायदेशीररित्या तिथे जातात, तिथे काम करतात, पण दुर्भाग्याने काय गैरकायदेशीररित्या तिथे जाऊन स्थलांतर करतात आणि तिथे काम करतात आणि त्यांचे अनुभव जे असतात ते खूपच भयानक असतात. ही ही आमची जबाबदारी आहे की आम्ही त्यांना परत आणावे आणि त्यांना कायदेशीर पद्धतीने तिथे त्यांना पा पाठवावे. हे हे धोरण योग्य, ही देशासाठी काही विशेष विशेष धोरण नाही, ही आमची परंपरा आहे आणि या सिद्धांताला सगळेच मानतात. माननीय सदस्यांना माही माहीत आहे. ही काही नवीन गोष्ट झालेली नाही. मी वारंवार सांगत आहे की ज्या लोकांना आपल्या देशात पाठवण्यात आले आहे ही काही नवीन गोष्ट नाही. मी सभागृहाला माहिती देतो आहे की ज्या लोकांना पाठवण्यात आले आहे अमेरिकेवरून, माझ्या वक्तव्यात दोन हजार नऊ मध्ये सातशे चौतीस लोकांना, दोन हजार दहा मध्ये सातशे नव्याण्णव लोकांना, अकराशे छप्पन लोकांना, पाचशे शहाण्णव लोकांना, एक हजार तीस आणि त्यानंतर आठशे पाच यानुसार लोकांना परत पाठवण्यात आले होते. महोदय, ही ह्या मोठ्या मोठ्या आकडे आहेत जे वर्षानुवर्षांपासून दरवर्षी तेथील लोकांना इकडे पाठवण्यात येते. माननीय सदस्य, माननीय सभापती महोदय, अमेरिकेने ज्या लोकांना परत पाठवले आहे त्या संबंधित जे नियम आहेत, प्राधिकरण आहे, माझ्याकडे याबाबत दस्तऐवज आहेत. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. मी याला सत्यापित करतो आहे. आम्हाला सांगण्यात आले आहे की आणि ज्या प्रकारे या लोकांना पाठवण्यात आले आहे ते योग्य नाही. आम्हाला या प्रकारे याकडे बघावे लागेल की लोकां आपल्या देशातील लोकांना अवैध पद्धतीने गैरकायदेशीररित्या आपल्या देशातून दुसऱ्या राष्ट्रांमध्ये जाऊ नये. संबंधित मंत्रालयाने याकडे लक्ष द्यावे की अशा प्रकारे गैरकायदेशीरपणे येथील लोकांनी जाऊ नये. केंद्रीय अर्थसंकल्पावर सामान्य चर्चा घडवण्यात येते आहे. तुम्ही सर्वांनी आसनस्थ व्हावे. केंद्रीय अर्थसंकल्पावर सगळे चर्चा करू इच्छितात? चर्चा करू इच्छितात का?
केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा करायची आहे का? माननीय सदस्यांनो, मी सर्व माननीय सदस्यांना इथे विनंती करतोय, विरोधी पक्षाच्या नेत्यांना मी इथे आणि सदस्यांना मी इथे विनंती करू इच्छितो की जनतेने तुम्हाला इथे निवडून पाठवले आहे. महत्त्वपूर्ण विषयांवर तुम्ही इथे चर्चा करू शकतात. आर्थिक विषयांवर तुम्ही आपले मत मांडू शकता. आपल्या क्षेत्रातील विका क्षेत्राच्या विकासासाठी तुम्ही इथे बोलू शकता आणि कशा प्रकारे तुम्ही सामान्य अर्थसंकल्पावर समाजात सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन तुम्ही आणू शकता या बाबतीत तुम्ही आपले अमूल्य सूचना देऊ शकता. तुम्हाला चर्चा करायची नाहीये? तुम्हाला सामान्य अर्थसंकल्पावर बोलायचं नाहीये? सदन सभागृहाची कार्यवाही उद्या अकरा वाजेपर्यंत तहकूब करण्यात येत आहे.